नमस्कार, विशेष बातमी समोर येते. समाजसेवक मोहन भाऊ बागल यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. ठाणे येथे झालेल्या समर्थ फाउंडेशन एज्युरिक हब यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमात समाजभूषण पुरस्काराने आटपाडी तालुक्याचे काळेवाडी गावचे सुपुत्र माननीय मोहनभाऊ बागल यांना समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. मोहनभाऊ बागल हे महाराष्ट्र, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजना गोरगरीब, वंचित, परित्यक्ता, विधवा, दिव्यांग, निराधार, वृद्धापकाल या योजना वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सामाजिक कार्यकर्ते मोहनभाऊ बागल हे करीत आहेत. त्याचबरोबर यांनी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना, वसंत घरकुल योजना, यशवंत घरकुल योजना याचा पाठपुरावा करून या सर्व योजनांचा लाभ गोरगरीब या लोकांपर्यंत देत असतात. जी मुले निराधार अनाथ आहेत त्यांना बालसंगोपन योजनेचा लाभ व जे शेतकरी आहेत त्यांना बांधकाम कामगार, पी एम किसान या योजनांचा लाभ गोरगरिबापर्यंत पोहोचवत असतात. नेहरू युवा केंद्र सांगली, भारत सरकार यांच्या मार्फत महिलांना शिलाई मशीनचं प्रशिक्षण देऊन व प्रमाणपत्र देऊन पंचायत समितीमार्फत शिलाई मशीन मिळवून दिले आहेत. आटपाडी खानापूर तालुक्यातील सर्व विद्यालयामध्ये स्पोर्ट्स स्पर्धा घेऊन केंद्र सरकारच्या मार्फत स्पोर्ट्स साहित्याचं वाटप करत असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. मान्य बागल यांचं सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रुती पाटील यांनी केलं आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.